बघा भेटले आपल्याला, हात घालून काढते. मोठी साईज आहे वाटे चिंबोऱ्याची, दोन दोन हात टाकलेत. भेटले आपल्याला फायनली. बघा साईज बघा चिंबोऱ्याची कसले, एक नंबर. ये ये धुवून दाखवी. बघा कसला झेंगे आहे बघा, साईज बघा कसली आहे चिंबोऱ्याची, एक नंबर. काम पच्चीस. हे बघा आलं आलं आलं, कुर्ली आहे, अंड्यानी भरलेली. बघा साईज बघा चिंबोऱ्याची कसली आहे, एक नंबर. अंड्याची कुर्ली बघा. आम पचास, पण मोठ्या साईजचा आहे ठेंग्या. या या हा धू धू धू
एक दुका तुटला, एक तुटला.
हा बघा कसला आहे, एक नंबर साईज, काम पच्चीस. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आलो आम्ही चिंबोरी खानाला आपल्या दादासोबत. बघूयात किती चिंबोरी भेटतात. आपला एक बाबू आहे आपल्यासोबत आणि एक तो बघ दिसतोय का पांढरा वाटला, तो चिंबोरी काढतोय. बघूया चिंबोरी दिसले, बघूया भेटतोय काय. आलं आलं आलं, पहिलीच बोनी आपली. बघा अक्का निघाले ना.
गिन्याने मोड
आपल्याला अजून एक बिल दिसले, या पण बिलात चिंबोर लागले आपल्या लाकडीला. बघूया आता किती मोठा आहे. थोडं खणलं आहे आम्ही. बघा मंडळी, एक आलाय, कुर्ली आहे. हे बघा डोक्याने समजते आम्हाला कुर्ली आहे ती. अजून काही दुसरं आपले पण भेटले ना, काळजी कशी चालू. ते आता हात घालून आकडीला का आपल्याला येत नाही. हे बघा
डोक्यात गेलं काही.
इथं चिंगऱ्या आला होता. चिंबोरी साईज बघा काय, एक नंबर. दुसरं भेटलं आपल्याला. चला आता पुढे बघूया कुठं बिल भेटते. मंडळी अजून एक बिल दिसले आपल्याला, हे बघा. आणि इकडे एक त्याचा नाटू आहे, चिंबोर बोलते मोठा आहे, बाईक मोठी देते.
तिकडून येते का मग?
हो बघा कुठं घुसला.
हा
ते हाताला लागले.
हा बघा परत लागले. बघा बघूया चिंबोर कुठून येते वर, इथून येते का इकडून काढते. डोका तुटला ना. बघा भेटले आपल्याला. हात घालून काढते. मोठी साईज आहे वाटे चिंबोराची, दोन दोन हात टाकलेत ते. बघा भेटले आपल्याला फायनली. बघा साईज बघा चिंबोराची कसले, एक नंबर. ये ये धुवून दाखवी. बघा कसला झेंगे आहे. बघा साईज बघा कसली आहे चिंबोराची, एक नंबर. काम पच्चीस. तीन भेटलीत आपल्याला. मंडळी अजून एक बिल दिसले आपल्याला, पाण्यात आहे. बघूया चिंबोरं भेटते का यात. आकडीला तर लागले आपल्याला, बघूया आता भेटते काय.
तेवढ्यात असेल हो, तेवढंच मग
हा रट्ट्यात आलं आलं आलं. बघा चाल भेटलं भेटलं. हे बघा कसला हाय, पण मोठ्या साईजचा आहे ठेंग्या. या या हा धू धू धू.
एक दुका तुटला, एक तुटला, हातानं आला तर
हा आई आहे काढतेस बघ जो. बघा कसला हाय ढेंग्या, हातात ना मावत. दाखवतो तुम्हाला, थांबा. एक आम्हाला शिंगरू खाली आहे.
जातो.
हे बघा धू धू जरास धू.
इकडे कुठे ठेवला
बघा दाखव कसला हाय बघा. नीट धर, नीट धर, चावाचा नाही ते सोडाचा नाही. बघा कसला हाय, एक नंबर साईज. काम पच्चीस.
भेटलं पाहिजे.
तीन झाली, चार झाली ती बघा कसली मोठी मोठी आहेत. चला पुढं बिल बघूया. अजून एक अजून एक बिल दिसले आपल्याला. यात पण चिंबूर लागले आपल्या आकडीला. बघा मोठ्या साईजचा आहे. आवाज बघा कसला येते.
हे बघा, आलं आलं. हे बघा साईज बघा चिंबोरीची कसली, एक नंबर. हे बघा आलं आलं आलं, कुर्ली आहे अंड्यानी भरलेली. बघा साईज बघा चिंबोरीची कसली आहे, एक नंबर अंड्याची कुर्ली बघा. आम पचास आपल्याला. हे बघा सुरुवात झाली, आकडी टाकले. बघूया चिंबोर कधी वर येते ते. असं मोठा आहे बोलते. पाहू आहे काम पचास केलाय बापून. हे बघा कसले ढांगे आहेत बघा. हा बघा एक शिंगरू आला, साईज बघा शिंगरूची कसली आहे, एक नंबर. बघा म्हणजे मोठंच बोल आहे चिंबोर. तर झोपाची बेल आली कारण आकडीला कसं झोपलाय बघा. आहे काय
तरी पण नाही लागत.
खोल आहे का बिल?
खोल आहे.
हाताला पण लागत नाही बोलते. कुठं पळाली ती बघूया आता. आटोमध्ये गेलं तर त्या बिलातनं बाहेर पडलेलं चिंबोरं, पण लागत नव्हते. ते बघा खाना लागलं बिल, परत वर गेलं बघते. ते बघा तिकडे एक बिल आहे,
पलटी वरती करते का
चिकट टाक नाही ते दुखाय काय
बघते आता.
हात घातलाय परत. बघूया भेटते काय. भेटलं हा हे बघा दुकान आहे काय नाही काय भेटेल चिंबोर.
कसली दुकान आहे काय?
साईज बघा चिंबोरची कसली आहे, पण एक नंबर. एक शिंगूर चिंबोर होतो. आम पच्चीस. चला अजून एक बिल आहे, आपण बिलात चिंबोर आहे आपल्याला. आपण बिलात चिंबोर मोठा आहे.
दगड पण आहे.
हे बघा एक पहिलाच शिंगरू आलाय. शिंगरी साईज बघा एक नंबर.
हात
आता हात बोलते कारण का एक शिंगरूला असले तर येत ना आकडीला. आहे काय आलं आलं. तू काय बोलते. हे बघा ही पण कोरली आहे मोठ्या साईजची, एक नंबर. अजून एक बिल दिसले आपल्याला, यात पण चिंबोर लागते आपल्याला आकडीला. बघूया भेटते काय.
आता पाहिजे तर डोकं नाही ना.
हम्म बघा एक टुका आला आपल्याला. बघा आता हात घालायची बारी आली. बघूया हाताने काढते काय. आलं. हे बघा कुर्ली आहे, ही पण कुर्लीच आहे. ही बघा डुका तुटला आहे. ही बघा साईज बघा एक नंबर. पच्चीस चिंबोरी बघा किती भेटली आपल्याला आज. काम पच्चीस. आज चिंबोरी भेटलेली आहे आपल्याला. काम पच्चीस केला. ही बघा कसले ढेंगे आहेत. इकडे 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 पण काम पच्चीस. ही बघा घे चल.
बोललीच ना.